हे बघा, इकडे डोल ओढतोय आम्ही आणि डोलीमध्ये आपण मावरा बघूया काय काय आहे तो.
भगवान की जय.
अरे बापरे, हा बघा एक मोठ्या साईजचा कासव पण आलाय. अरे बापरे, कसला मोठा आहे कासव. हा बघा, दाखवतो तुम्हाला कसला मोठा आहे कासव. हा बघा कासव, एक नंबर. अरे बापरे, जाम मोठा आहे कासव. कासव बघ कसला मोठा आहे, एक नंबर. मोठ्या साईजचा एकदम कासव भेटलाय. कसला मोठा आहे, एक नंबर. आता ह्याला ना आपण पाण्यामध्ये सोडणार, आपण रेस्क्यू करणार त्याची. हा बघ, कासवाला पाण्यामध्ये सोडून देतो, रेस्क्यू करतो आपण इकडे आता. तो बघा आता कासव जाईल बघा. ते बघा गेला, कासवाला सोडला आपण, बघा रेस्क्यू केला, बघा चाललाय बघा. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलोय पुन्हा एकदा आपण खूप दिवसानंतर कोळंबी मासेमारी करायला, म्हणजे डोळ मासेमारी करायला आलोय आहे. आपण सकाळी बंदरामध्ये सुटलेलो 5 वाजता, तर रात्री डोल टाकली, ते तुम्हाला मी दाखवलं नाही, तर पाठीमागे डोल टाकलेली आहे. तर आता ना थोड्या वेळाने ना आपण डोल उठवणार आहोत. तर तुम्हाला डोलीला दाखवणार आहे आपल्याला काय मासली भेटते ते. कोळंबी तर भेटते, तर आता बघूया नवीन काय मासली भेटते काय, चालू वगैरे भेटते काय. कारण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला चालू खूप कमी होती, तर आज भरपूर दिवसानंतर आलोय, तरी पण 2 आठवड्याच्या नंतर आलोय मासेमारी करायला. तर पाठीमागे इकडे डोल टाकलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो काय मासली भेटते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनत राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्याला काय मासली भेटते आज कोळंबीच्या जाळ्यामध्ये. चला बघा इकडे आहे ना, पाठीमागे आहे ना आपले डोल टाकलेले आहे. आणि तुम्ही बघितलं असाल इकडनं पाट खाली खालती गेलेले आहेत दोन्ही साईडवर. दोन्ही साईडला इकडे पाट असतात. आपण दोर सोडला इकडे बघा, याला ड्रम म्हणतात. तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असतो, संपूर्ण माहिती देत असतो. याला इंच म्हणतात. या इंचातून ना एक ड्रम आहे, त्या ड्रमामधून दोर जातो खालती. पाठीमागे तुम्हाला साईडला इकडे बोटी पण दिसली बघा, साईडला बोटी आहेत ना, कोळंबीसाठी आलेले फिशिंग पण करतात बघा. या साईडला पण इकडे बोटी आहेत. हे बघा, तरी पण आपल्या आजूबाजूला ना तरी पण 15-20 बोटी आहेत आणि ते पण कोळंबी मासेमारी करायला आहेत. तर तुम्हाला ना आपण थोड्या वेळाने आहे ना डोळ उचलणार आहोत, तर तुम्हाला दाखवणार आहोत आपण. ही आपली तरी पण 2-3 तासानंतर आपण डोल उचलू. सकाळी आपण 5 वाजता बंदरामधून निघालो आणि डोल टाकलेली, तरी पण आपली डोल आहे ना तरी पण 6-1 वाजता डोल पडली असेल, तर आपल्याला मॅक्झिमम 2-3 तासानंतर डोल आता घ्यायची आहे. तर चला बघूया काय मावरा भेटतं आपल्या डोलीला.
हे बघा, आता आहे ना डोल ओढायला सुरुवात केली आणि आतमध्ये इकडे दोर येतोय. इंचा लावलाय आपण. या इंचामध्ये बघा ऑटोमॅटिकली आहे ना इकडे इंचा लावून आलोय मी. आणि इकडे बघा दोर बघा या ड्रामामध्ये बरोबर येतोय. हे बघा मार्किंग पण येतात. हे बघा मार्किंग, ज्या खुणा असतात ना मार्किंग मध्ये 5 वावाच्या खुणा असतात, तेव्हा तिकडनं पण येते एक मार्किंग. हे बघा इकडे पाट वरती आलेत आपले आहेत. इकडे पाट वरती आलेत आणि इकडनं ना आता हे टाईट करायचं, आपल्या चक्री असते नाही त्याला टाईट करायचे. टाईट केल्याच्यानंतर बघा हा क्लच असतो ना, हा क्लच काढायचा आहे आणि पुन्हा नाही बघा त्या साईडला पण पाट आपल्या वरती घ्यायचा आहे. बघा आता तिकडचा पाट आपल्या वरती घ्यायचा आहे. हा बघा इकडं पण पाट वरती आला. हे बघा मित्रांनो, दोन्ही साईडचे पाट आहेत ना वरती आले ते तिकडे. हे बघा, आणि हळूहळू सावकाश आहे ना डोल जी चिखलावरती असते ना, आतमध्ये चिखल आलेला असतो, तो हळूहळू थोड्या वेळाने आपण ना स्पीड वाढवून आहे ना उचलायची असते डोल. ते बघा दोन्ही साईडने तुम्हाला गोळे दिसत असतील. जे दोन बुच असतात ना ते, आणि मध्ये सेंटरचा एक बुच असतो, तो हळूहळू उठेल बघा पाठीमागे. तो बघा तिकडे पण तो गोला आहे ना तो दिसतो हळूहळू, तो बघा. अशा प्रकारे पूर्ण डोल आहे ना उचलायची असते आणि नंतर मग ओढायला सुरुवात करायची असते. तर आपलं डोल आहे ना पूर्ण उठली, तेव्हा तिकडे पण एक गोला, तिन्ही पण गोले आहेत ना वरती आलेत आहेत. तर इकडे बघा, इकडे आता ओढायला घेतोय आम्ही. हे बघा, आणि आज आहे ना वारा पण जास्ती आहे. वारा लवकर असला ना आला ना की बोटी बरोबर चालत नाही आणि कधी कधी ना म्हावरा पण थोडं कमतावतो, म्हणजे कमी होतो वारा जास्त असल्यावरती. हे बघा इकडे आहेत ना सर्व जाली ओढायला सुरुवात केली आहे. इकडे चेन आली आहे बघा, ही ओढतायत ना ही चेन आहे, आणि त्या साईडला पप्पा ओढतात ना ती वरती फरा आहे, म्हणजे तो वरचा मांस असतो ना तो. इकडे ओढायला सुरुवात केली आम्ही बघा. तर आपल्याला बघूया आज काय जाळ्यामध्ये मासली भेटते इथे, कारण वारा सकाळीच लवकर आला एकदम आहे. आणि सर्व बोटींनी ना साईडने इकडे बघा सर्व बोटी आहेत ना डोळी उचलतात आहेत, म्हणजे मावऱ्याच्या जाळे आहेत ना ते उचलतात आहेत डोल. पूर्ण पहिला आपला जो शिष्याचा भाग असतो ना तो उचलायचा आहे, नंतर मग डोल ओढायला ना सोपी येते एकदम. कारण आपला जे शिस्सा असतो ना बघा इकडे दाखवतो तुम्हाला, हा हे शिस्सा ओढतोय ना तोच जरा जास्त जड असतो.
हे बघा, तिकडे पण एक बोट आहे ना, ती पण मावरा घेते. बघा, ती तुम्हाला दिसली असेल, तिकडे पण बोट एक मावरा घेते. ते बघा, आपली जी चेन आहे ना ती पूर्ण ओढून झाली आतमध्ये. बघा, अशा प्रकारे चेन ओढली आपण वरती आणि आता मेन डोल असते ना ती ओढायला घेतोय. हे बघा, डोल आहे ना ओढायला घेतली आम्ही आहे. डोल ओढायचं काम चालू आहे. आणि इकडे वरती बघा, ही शेवाळी असते ना, वारा जास्त असला ना की शेवाळी आहे ना पाण्यातली ही उठते. जी शेवाळी असते ना वर खालती बसलेली चिखलाला आणि खडपाला, ती शेवाळी पाण्यामध्ये उठते वारा असल्यावरती. तरी बघा, ही शेवाळी अशा प्रकारे उठलेली आहे. बघा, बघा शेवाळ भरपूर आहे बघा. तर मावरं किती आहे ते आपल्याला बघायचं आहे. याच्यामध्ये भरपूर मेहनत असते डोल मासेमारी करायला, कारण सकाळी लवकर उठायचं असतो, 5-1 वाजता उठून आहे ना बोटीला स्टार्ट मारून आपल्याला डोल टाकायला 6 वाजेपर्यंत पोचायचं असतं, कारण सकाळी जे जुलतं मावरं असतं ना ते चांगल्या प्रकारे भेटतं. हे बघा, इकडे ना आपण इथे ना डोलीला ना एक फास टाकलेला आहे आणि फास टाकून आहे ना डोल चालवतोय. म्हणजे चिखल आहे ना तो हळूहळू आहे ना पूर्ण साफ होऊन जाईल, कारण मावऱ्यामध्ये ना थोडाफार तरी चिखल आलेला असतो, तो पूर्ण साफ होऊन जायला पाहिजे. तो बघा चिखल साफ होतोय बघा. हे बघा, इकडे डोल ओढतोय आम्ही आणि डोलीमध्ये आपण मावरा बघूया काय काय आहे तो.
असं भगवान की जय.
अरे बापरे, बघा एक मोठ्या साईजचा कासव पण आलाय. अरे बापरे, कसला मोठा आहे कासव बघा, दाखवतो तुम्हाला. मावरा खालती जात नाही, कासव मोठ्या साईजचा आलाय. जेव्हा मावरा पुढे वतू ना तेव्हा आपल्याला समजेल किती मोठा कासव आलाय तो.
इथेच राहतास, इथेच
पहिले मावरा साफ करून घ्यायचा आहे, पुढे वतताना तुम्हाला मी दाखवणार आहे किती आपल्याला मोठा कासव भेटलाय तो. कसला मोठा आलाय बघा कासव. पहिले मावरा साफ करून घेतोय, चिखल त्याच्यातला जाऊ दे, नंतर मग आपल्याला समजेल आपल्याला किती मावरा आहे आणि किती मोठा कासव भेटलाय तो. मोठ्या साईजचा कासव आला एकदम आहे, कारण इकडे पुढे आहे ना, पुढे इकडे अडून ठेवलाय ना, तिकडे कासव आहे आणि पाठी मावरा आहे. इथे समोर तुम्हाला दिसत असेल, इकडे इकडे हा कासव आहे इथे.
कसं भगवान की जय.
इकडे पहिले मावरा धुवून घेतोय या साईडून साफ करून. हे बघा इकडे चिखल चाललाय बघा, चिखल चाललाय, चिखल
अशी गोरू वाढलीच नाही.
चिखल धुवून घेतोय. इकडे साईडला बघाल ना तुम्ही, इकडे बघा बोटी पण फिशिंग करतात आपल्या गावातल्या. साईडला बोटी पण फिशिंग करतात आहेत.
<laughs> एकादशीला भेटायला आलो ना आपल्या.
हे बघा. तर चला आता पुढे ना मावरा पण घेतोय आहे. तर बघूया आता पुढे आपल्याला काय मावरा आहे आणि मोठ्या साईजचा कासव पण भेटलाय. बघूया कसा कासव दिसतोय तो. चला पुढे घेऊन चलूया. हे बघा, इकडे आता मावरा आहे ना वरती घेतो आपण आहे. आणि तो एक मोठा साईजचा कासव पण दिसतोय तिकडे. भरपूर मोठा कासव आहे. तुम्हाला दाखवतो वरती ओढल्याच्या नंतर किती मोठा कासव आहे तो. पहिले मावरा वरती घेऊया आपण. इकडे कप्पा लावलाय बघा, आता तुम्हाला दिसेल वरती आल्यावर. कारण ते बघा कासवाचं आपल्याला जे डोकं म्हणतो ना, भरपूर मोठ्या मोठ्या साईजचं दिसतंय. हा बघा ओढतोय, कसला मोठा आहे कासव बघा. कासव एक नंबर. अरे बापरे, जाम मोठा आहे कासव. कासव बघ कसला मोठा आहे, एक नंबर. मोठ्या साईजचा एकदम कासव भेटलाय. हा बघा कसला मोठा कासव आहे, बापरे. सॉलिड साईज आहे कासवाची. बघा कासव दाखवतो तुम्हाला कासव. हा बघा इकडे कवची दिसते याला, कवची बघा कासवाची. तर वरती ओढल्यावर आपल्याला समजणार आहे किती मावरा आता खालती गेला ना पूर्ण, की समजेल आपल्याला किती मोठा कासव आहे तो याच्यामध्ये. इकडे बाप्पा सोडतोय मुंडा. मुंडा सोडून झाल्या समजेल आपल्याला
असं ते कसलं आलं.
कासव. हे बघा मोठ्या साईजचे एकदम. बघूया कासव किती मोठा आहे बघूया आता. कोलंबी पण आहे आणि कासव पण मोठ्या साईजचा आलाय. हा बघा कासव, बघा कासव बघा. अरे बापरे, भरपूर मोठा कासव आहे, भरपूरच मोठा आहे, भरपूरच. त्याची नख वगैरे बघा, हे बघा नख. फिरवा फिरवा पलटवा. अरे तुम्हाला दाखवतो बघा किती मोठा कासव आहे तो. अरे बापरे, भरपूर मोठा आहे अजून. हा बघा, अरे बापरे, एकदम सॉलिड मोठी साईज आहे एकदम. कसला मोठा आहे, एक नंबर. आता ह्याला ना आपण पाण्यामध्ये सोडणार, आपण रेस्क्यू करणार त्याची.
हे बघा किती मोठा कासव आहे. आणि बघा इकडे कोलंबी पण आहे, कोलंबी.
हे म्हणजे मावरा
हा बघा कसला मोठा कासव आहे. याला पाण्यामध्ये आपण रेस्क्यू करतो, आता सोडून देतोय. हा बघा कासवाला पाण्यामध्ये सोडून देतोय, रेस्क्यू करतो आपण इकडे आता. तो बघा आता कासव जाईल बघा, ते बघा गेला, कासवाला सोडला आपण, बघा रेस्क्यू केला, बघा चाललाय बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आम्ही ना असे कासव वगैरे भेटले ना पाण्यामध्ये की त्यांना सोडून देतो, रेस्क्यू करतो पाण्यामध्ये. तर चला तुम्हाला शॉर्टिंग करताना दाखवतो मी. चला आता मित्रांनो, हे बघा, दुसऱ्या डोलीचा मावरा आहे ना इकडे शॉर्टिंग करायला बसलेत आहेत. आणि दुसऱ्या डोलीमध्ये ना आपल्याला भला मोठा एक कासव भेटलाय. नाही नाही करून तो 20-25 किलोचा असेल कासव अंदाजे, कारण भरपूर मोठा कासव होता बघायला भेटला आपल्याला. आणि बघा इकडे हा दुसऱ्या डोलीचा मावरा आहे. तर मित्रांनो फायनल तुम्ही बघितलात, आपण गेलो कोलंबी मासेमारी करायला. आपल्याला व्हिडिओ एंड करायला भेटला नाही, पण मित्रांनो आपण बघितलात कोलंबीची जाळी टाकलेली. आपल्याला कोलंबीची जाळ्यामध्ये कोलंबी कमी भेटली, पण मित्रांनो आपल्याला भला मोठा असा 25 एक किलोच्या आसपास कासव भेटलेला. तर तुम्ही बघितला त्याला आपण सोडून दिला. आपल्याला दोन दोन वेळा, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही बघितलं तर जाळ्यामध्ये भेटलेला, आणि हा आहे ना आता दुसऱ्यांदा आपल्याला डोलीमध्ये भेटलेला, म्हणजे कोळंबीची डोल असते ना त्याच्यामध्ये हा कासव भेटलेला. तर त्याला आपण रेस्क्यू केलं, सोडून दिलं. तर मित्रांनो तुम्हाला पण जाळ्यामध्ये कासव वगैरे भेटत असेल किंवा डॉल्फिन वगैरे भेटत असेल ना, तर त्याला सोडून द्या, त्याला रेस्क्यू करा. कारण ना हे असे जीव आहेत ना आपल्याला कमी प्रमाणामध्ये बघायला भेटतात पाण्यामध्ये. तर मित्रांनो अशाच भन्नाट भन्नाट तुम्हाला मासेमारीच्या किंवा आपल्या गावाकडच्या कुठल्याही व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता भेटतो अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.